वाढेगाव येथे मोठी चोरी, अडीच लाखांचा मुद्देमाल पळविला. बंद घराच्या दरवाजाला लावलेले कुलूप व कडी कोयडा तोडून घरामध्ये प्रवेश करून घरातील पत्र्याच्या पेटीचा कोयंडा हत्याराने तोडून पेटीतील दोन लाख रुपये व पन्नास हजार रुपये किमतीचे सोन्याचे दागिने अज्ञात चोरट्याने चोरून नेल्याची घटना वाढेगाव तालुका सांगोला येथे दिनांक अकरा सप्टेंबर रोजी रात्रीच्या सुमारास घडली आहे. चोरीची फिर्याद लक्ष कमल लक्ष्मण मेटकरी राहणार वाढेगाव यांनी सांगोला पोलीस स्टेशनला दिली आहे. चोरट्यांनी दोन लाख रुपये तसेच पन्नास हजार रुपये किमतीच्या सोन्याच्या एक एक तोळ्याच्या दोन अंगठ्या व कानातील अर्ध्या अर्ध्या तोळ्याच्या रिंगा, फुले असा एकूण दोन लाख पन्नास हजार रुपये किमतीचा मुद्देमाल पळवून नेला आहे. बुधवार दिनांक अकरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी दुपारी दुपारी बारा वाजता फिर्यादी कमल मेटकरी या त्यांच्या मूळ घरी जाऊन महादेव गल्ली वाढेगाव तालुका सांगोला येथून घरामध्ये साफसफाई करून घरामध्ये पत्र्याच्या पेटीत ठेवलेले सोने व पैसे पाहून रात्री आठ वाजता घरास कुलूप लावून भावाच्या घरी परत गेल्या होत्या व त्यांनी तेथेच मुक्काम केला होता. त्यानंतर गुरुवार दिनांक बारा सप्टेंबर रोजी सकाळी पावणे सात वाजण्याच्या सुमारास फिर्यादी यांचा भाऊ शिवाजी मेटकरी यांना शेजारी राहणारा प्रशांत गायकवाड यांनी फोन करून तुमची आत्या कमल मेटकरी यांच्या घराचा दरवाजा उघडा दिसत असून घरातील काही सामान बाहेर पडल्याचे दिसत असल्याचे सांगितले. त्यानंतर लगेच फिर्यादी कमल मेटकरी व भाचा लक्ष्मण मेटकरी हे दोघे मोटारसायकलीवरून फिर्यादी यांच्या घरी आले. त्यावेळी त्या त्यांच्या घराच्या दरवाजाला कुलूप लावलेले कुलूप व कडी कोयंडा तोडलेला तुटलेल्या अवस्थेत दिसून आला. तसेच पत्र्याच्या पेटीचा कोयडा तोडून पेटी उघडी दिसले. त्यानंतर पेटीजवळ जाऊन पाहिले असता पेटीमध्ये ठेवलेले सोने व पैसे मिळून आले नाहीत. तसेच पेटीतील इतर साहित्य जमिनीवर अस्ताव्यस्त पडलेले दिसले. त्यानंतर घरामध्ये जाऊन पाहिले असता घरातील सर्व सामान अस्ताव्यस्त पडलेले होते. त्यामुळे चोरीची खात्री झाल्याने फिर्यादीत नमूद करण्यात आले असून अज्ञात चोरट्याविरुद्ध तक्रार दाखल करण्यात आली आहे.
आता मला स्पष्ट दिसतंय. फेको पद्धतीने ऑपरेशन आता माफक दरात. एन ए बी एच नामांकन प्राप्त सेवा. Nab I hospital. स्थळ डॉक्टर भाई गणपतराव देशमुख शेतकरी सहकारी सूतगिरणी मर्यादित सांगोले. वेळ सकाळी अकरा ते दोन प्रत्येक रविवारी. संपर्क विश्वास सर, मोबाईल नंबर नव्याण्णव एकवीस सत्याहत्तर शून्य शून्य पाच पाच.